तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज navratri चा चौथा दिवस आणि आज पण चांगल्या चांगल्या गेम आहेत.
पत्थर पे पत्थर मारतो चिंगारियां निकलती है. पत्थर पे पत्थर मारतो चिंगारी निकलती है. Pranit काका को हाथ लगे तो पूरे ज्ञान निकलते है.
तर चला मित्रांनो, आता आपले गेम चालू करूया. तर मित्रांनो, गेम अशी आहे की प्रत्येकाच्या तोंडावर बिस्किट ठेवला जाईल, तो आस्ते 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 तोंडात घालायचा आहे, नाही हात लावता नाही. तर बघूया आता एक कॉमेडी गेम होईल, आपण गेमचा आनंद घेऊया. गेमला सुरुवात करीत लावलेली आहे.
माडे तीन स्टार्ट.
अरे बाद झालेला आहे.
तीन स्टार्ट.
आखरे आले, आखरे आले.
हात लावता, हात लावता.
जमल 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 जमल.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया.
हा, मुलांच्या गेम झालेल्या आहेत, आता मुलींचा राऊंड चालू आहे.
एक दोन तीन स्टार्ट.
एक बाद झालेले आहे.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया.
आस्ते आस्ते तोंड वाट, तोंड वाट, तोंड वाट. हा. आस्ते आस्ते कर, हा. तिकडे तिकडे घे, तिकडे ए तिकडे.
गुड बाय गया.
कशी वाटली गेम? मस्त. मग पहिलीच बाद झालीस तू.
साडे साडे तीन स्टार्ट.
आणि पास झालेला आहे, पण पास झालेला आहे आणि राहिलेला आहे दक्ष. बघूया.
बरोबर.
जमल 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 जमल.
जमतंय जमतंय.
ओ!
बाजूला उभं राहायचं सर्वांनी. सर्वांनी बाजूला उभं राहा.
No, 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 no.
तर मित्रांनो, आता ही गेम संपलेली आहे. आता दुसरी गेम चालू होणार आहे.
लेडीज पण इंटरेस्टेड आहेत का बिस्किट स्पर्धेमध्ये?
बघूया आता कुठली गेम आहे ती, मला पण नाही माहिती. आणि मित्रांनो, आता दुसरी गेम चालू झालेली आहे आणि ही गेम अशी आहे का इथून गोल गोल फिरायचा आहे आणि गोल गोल फिरून येऊन एक डोला मिटून यो झाकण टिचकीशी उडवायचा आहे. तर बघूया कोण झाकण उडवतोय. तर गेम खेळण्यासाठी आलेले आहेत. लई भारी गेली आ, ओवी ओवी भारी गेली, ओवी भारी. तुला काही जमलाच नाही का?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
शाबाश बेटा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बैगन.
Amazing.
तर मित्रांनो, आता आपल्या गरब्यामध्ये आपल्याला आपला फॅन भेटलेला आहे, आपला सबस्क्रायबर. धन्यवाद व्हिडिओ बघल्याबद्दल. डेली बघतो का? हा, धन्यवाद. असाच प्रेम असू द्या आमच्यावर. हा, शेवटी भेटलेला. टाळ्या, टाळ्या वाजवा साल्या हो. तीन वर्ष जो लढत होता, शेवटी त्याला भेटलेला बक्षीस. जाऊल्यार का मोरया. कसा वाटला? कसा वाटला? चार वर्षांनी बक्षीस भेटलाय, कसा वाटला? हा, शेवटी बक्षीस भेटला. कसा वाटला? जेवल्यावर का वाटला का नाश्ता केल्यावर का?
有人。
अय, कसा वाटला? जेवल्यावर का का नाश्ता केल्यावर का? मित्रांनो, आता लहान मुलांचा लकी ड्रॉ होत आहे. बघूया आता कोण- कोणचं लक उघडतात. आणि आता एक चिठ्ठी उचललेली आहे, तर बघूया कोणचं नाव आहे चिठ्ठीमध्ये.
एक घेतली त्यांनी.
वरती दाखव.
सार्थक विजय
आ, कोण गेला वाटतं देवाला गेला. चाल्या, लकी ड्रॉ भेटलेला आहे. ओय, माझ्या माझ्या मुला भेटला. कसा वाटला? आले आल्या डायरेक्ट तुला गिफ्ट भेटलाय, याबद्दल काय बोलायचं आहे का तुला?
दीदी वा दीदी.
नहीं नहीं.
दीदी.
अरे मला thank you तरी बोल. हा, गाजरासारखा गाजरासारखा असला बघ. आणि साडीसाठी आता महिलांसाठी साडी आता बघू कोणाला भेटलेली आहे.
आरती रमण वासकर.
रिषभ भोईरला पैसे गवलेले आहेत. कोणतं असतील तर मला कॉल करा.
सांगा सांगा.
आ खावाच्या आधी या नाही कापल्यावर सांगशील, फोन करशील तर बाहेर भेटणार आहे. वीस रुपये भेटलेले आहे.
वीस रुपये नाही, तीस रुपये.
हा नंबर मला कॉल केला होता, नोटीवर काय नंबर आहे त्या सांगायला लागेल, तसं भेटणार नाही.
तो माझ्या मित्राला दिले ना दहा रुपये.
त्याचे प्रसादाचे मालकरी आमची ताईसने टोपा प्रसाद आणलेला आहे. धन्यवाद. असा रोज रोज प्रसाद घेऊन ये. आमची भांजी आली, dance संपल्यावर आलेले आहे. जावाच्या टायमिंगला प्रसाद खावा, प्रसाद खावायला आलेले आहे. हा प्रसाद खावायला आलीस ना का न्यावाला आलीस घरा? तर मित्रांनो आता आपला चौथा दिवस पण संपलेला आहे आणि फायनल फायनली आता कन्याला आपले चार वर्षांची गिफ्ट भेटलेला आहे ना.
चार वर्षांची नाही, चार दिवसांची बोल.
गाजरासारखा तोंड केला त्यांनी.
उपवास सुटलाय त्याचा उपवास.
कसा वाटला?
चांगला वाटला.
हा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा
शेअर करा, सबस्क्राईब करा
आणि आता ही व्हिडिओ ते संपवतो. चला शेवटी आपल्या कन्याला गिफ्ट भेटल्याबद्दल बाय बाय.
आणि घंटी पण वाजवा. Bye bye.